जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. यानंतर मनासारखा राजा राजासारखं मन, महाराष्ट्र राज्याचे विकासरत्न उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार अजितदादा पवार साहेब आपणास विनंती, आपण मार्गदर्शन करावं. बोले तैसा चाले तयाची वंदावी पावले. आदरणीय दादा आपणा सर्वांना मार्गदर्शन करतायत. दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या.
आपल्या सगळ्यांना आता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आपल्या सगळ्यांचे नेते हर्षवर्धन पाटील साहेब, विधिमंडळातील माझे सहकारी दत्तामामा भरणे, श्रीमंत ढोले, मारुती वनवे, राजवर्धन पाटील, हनुमंत कोकाटे, अभिजित तांबिले, शरद जामदार, विलासराव बापू वाघमोडे, शशी डॉक्टर शशिकांत तरंगे, बाळासाहेब करगळ, जी के गाय देशपांडे, निलेश देवकर, माऊली वाघमोडे, बापूराव शेंडे, दत्ता घोगरे, साहेबराव मोहिते, सचिन आरडे, किरण गोफणे, तानाजी मारकड, हेमंत पाटील, अमित मोहिते, मदन पाटील, शिवाजीराव तरंगे, अमर काळकुटे, भीमराव आरडे, मोहनराव गुळवे, सचिन सपकाळ, सतीश पांढरे, अतुल जगडे, सचिन देवकर, नितीन काळे, देवीदास निंबाळकर, नाना गोसावी, साधना केकान, सुभाष पाटील, योगेश देवकर, स्मिताताई सीमाताई काळंगे, शहाजी पाटील, राजू जाधव, नवनाथ बोराटे, माधवी माधुरी पवार, नवनाथ रुपनवर, देशपांडे वकील, शिवाजीराव इजगुडे, निलोफर पठाण, आतिश मिसाळ, निलेश देवकर, राजेंद्र जाधव, नवनाथ बोराटे, देव देवराव बोराटे, शिर्के दादा, पोपट देवकर, किसन देवकर, रोहिदास भोसले, आपले काटीचे सरपंच सोमनाथ मोहिते, सुनील लवटे, सचिन माने, सर्व ग्रामपंचायतीचे सन्माननीय सदस्य, सोसायटीचे सर्व पदाधिकारी, आजूबाजूच्या भागातून आले सगळे महायुतीचे सन्माननीय आजी माजी पदाधिकारी, पाठीराखे, पत्रकार मित्रांनो आणि माझ्या तरुण मित्रांनो. मित्रांनो, आत्ताच हर्षवर्धन पाटील साहेबांनी, दत्तामामांनी, शशिकांत तरंगेंनी, विलास बापूंनी आणि साहेबराव मोहितेंनी पाच जणांनी आपली आपली भूमिका इथं मांडली. आणि विशेषतः आमच्या साहेबराव मोहिते आणि विलास बापूंनी काय आमचे प्रश्न आहेत आणि काय आम्हाला सोडवले पाहिजे त्याबद्दलची भूमिका मांडली. मित्रांनो, इथलं वेताळ बाबाचं मंदिर आहे. वेताळ बाबाची जत्रा कालच झाली. दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे अतिशय उत्साहाने आपण तो कार्यक्रम पार पाडला. ग्रामदैवत आहे आपलं. काही भूमिका विलासरावांनी इथं मांडली. त्याच्या संदर्भामध्ये विलासराव मी विनंती करेल, उद्या आचारसंहिता संपल्यावर मला एकदा भेटा, आपण त्याच्यातनं कसा मार्क डीपीडीसी मधनं किंवा कशातून काढता येतो तो आपण त्या बाबतीमध्ये काढू.
मला विलासरावांनी सांगितलं की दादा, पुणे जिल्हा शिक्षण संस्था इथं आहे, तुम्ही मागे हायस्कूल बांधून दिलं, परंतु सध्या शाळेचा दर्जा घसरलाय. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, कळसला आहे, निमगाव केतकीला आहे, काटीला आहे, जिल्ह्यात अनेक मुलं, पंच्याण्णव हजार मुलं मुली त्या शिक्षण संस्थेमध्ये शिकतायत. माझ्या पाठीला काही डोळे नाहीयेत. मी मिटिंग घेतो त्यावेळेस सांगतात सगळं चांगलं चाललंय. माझी काटी वासियांना विनंती आहे, कधी दर्जा घसरला की मला लगेच सांगत चला, मी त्याच्यात काय नोंद घ्यायची, कोण चुकतंय, कोण बरोबर आहे, काय दुरुस्त केलं पाहिजे, कशातनं शिक्षणाचा दर्जा वाढेल, मुलांना मुलींना त्यांचं पुढचं भवितव्य हे अधिक उज्ज्वल करण्याची तयारी माझे तिथले शिक्षक शिक्षिका करतील, याबद्दल मी निश्चित लक्ष घालीन. मला संध्याकाळी रात्री होणार संदीप कदमचा फोन लावून द्या रात्री, मी रात्रीच त्याच्याशी बोलेन, कारण आज मला अजून उशीर होणार आहे, कारण मला त्याच्याबद्दल दत्ता मामाला सोदायला जायचंय, तिथून बावड्याला जायचंय, तिथून वाल वालचंदनगरला जायचंय, तिथून निमसाखरला जायचंय, असा बराच कार्यक्रम आहे. दहा वाजेपर्यंत हे सगळं संपायचं आहे. खरं तर दुपारी उष्णता जबरदस्त आहे, परंतु तुम्ही आम्ही सगळेजण एकोप्याने तुमच्या सगळ्यांच्या समोर आल्यामुळं आम्ही तिघा चौघ काय बोलतो, काय यांची नक्की भूमिका आहे, हे वरवर आहे का खऱ्या अर्थाने आहे, अशी कुजबूज नाही म्हणलं तरी चालते, कारण मागचे अनुभव कमी अधिक प्रमाणामध्ये सगळ्यांनाच त्याच्यामध्ये चटका देऊन गेलेले आहेत. त्यामुळे साहजिकच हा विचार महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये येणं हे काही चुकीचं आहे असं मी म्हणणार नाही. मित्रांनो, आम्ही आलो खरंच विकासाच्या करता. आम्ही अनेक वर्ष एकमेकाच्या विरोधात भांडलो, जिल्हा परिषद लढवली, तालुका पंचायती लढवल्या, त्याच्यामध्ये मार्केट कमिटीला लढवल्या, त्यामध्ये आमदारकी असेल, खासदारकी असेल, अशा पद्धतीनं अनेक प्रकारच्या निवडणुका आम्ही लढवतोय. मी तर एकोणनव्वद पासून, एकोणनव्वदला जेव्हा स्वर्गीय शंकरराव भाऊंना खासदारकीची उमेदवारी दिली होती तेव्हापासून राजकीय जीवनामध्ये काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि त्या दिवसापासून मी आजपर्यंत वेगवेगळ्या निवडणुका लढवत आलेलो आहे. पण निवडणुका लढवणं हेच आमचं ध्येय नाहीये, विकास हे आमचं ध्येय आहे. त्याच्यामध्ये विकास पुरुष म्हणून आपण मोदी साहेबांच्याकडे बघतो. दहा वर्षाची त्यांची कारकीर्द अतिशय उत्तम आहे.
दहा वर्षात एकही भ्रष्टाचाराचा आरोप मोदी साहेबांना झालेला नाहीये. बाकीच्या पंतप्रधानांना पाच दहा वर्षामध्ये आरोप होऊन तिथनं जावं लागलेलं आहे. कधीही त्यांनी काम करत असताना नेहमी भारताची मान आणि शान ही जगामध्ये वाढवण्याचा प्रयत्न केला. देशाचा नंबर अर्थव्यवस्थेमध्ये पाचव्या क्रमांकावर जगात नेला. आता तो त्यांना तिसऱ्या क्रमांकावर आणायचा आहे. मुद्रा लोन असेल, शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका असेल, अडचणीमध्ये आलेल्या शेतकऱ्याला बाहेर काढण्याचं काम असेल, शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज देण्याचा निर्णय असेल, एक रुपयामध्ये तुमचा पीक विमा उतरण्याचा निर्णय असेल, अशा कितीतरी गोष्टी अशा कितीतरी गोष्टी आम्ही तुमच्या सगळ्यांच्या करता केलेल्या आहेत. आणि इथून पुढे पण आम्हाला बरेच करायचंय. मगाशी विलासरावांनी सांगितलं, या दोन्ही नेत्यांनी सांगितलं पाण्याचा प्रश्न. आणि मित्रांनो, खरोखरीच माझ्या इंदापूर तालुक्यात, बारामती तालुक्यात, दौंड तालुक्यात, पुरंदर तालुक्यात, हवेली तालुक्यात हा पाण्याचा प्रश्न सोडवण्याच्या करता आपल्याकडे दोन खोरी आहेत. एक नीरा खोरं आणि दुसरं भीमा खोरं. भीमा खोऱ्यातला प्रश्न वेगळा आहे. तिथं आपलं वरसगाव पानशेत खडकवासला टेमघर हे धरण आहे, ते पाणी चाललंय प्यायला आणि दिवसेंदिवस माझ्या खडकवासला टेलला असणाऱ्या आमचे सगळे बांधव हे इंदापूर तालुक्यामध्ये अडचणीत येतात. दुसरं धरण म्हणजे नीरा डावा कालव्याच्या वर आपले धरण आहेत नीरा देवघर, गुंजवणी, भाटघर आणि वीर. त्याच्यामध्ये गुंजवणीचा तसा आपल्याला जास्त संबंध येत नाही, परंतु ते पाणी आम्ही वेल्हा तालुक्यामध्ये, पुरंदर तालुक्यामध्ये देण्याच्या बद्दल एकनाथराव शिंदेच्या साक्षीनं, देवेंद्राच्या मदतीनं आम्ही त्याच्याबद्दलचा सूतोवाच केलेला आहे. त्याच्या पाठीमागच्या काळामध्ये काही वेगवेगळ्या प्रकारे आपण प्रयत्न केला किंवा आता भाषणाच्या समारोपाच्या वेळेस बोलत असताना यांनी स्वतः सांगितलं की बुडीत बंधारे आपल्या भीमा नदीवर बुडीत बंधारे, आता हर्षवर्धन पाटलांनी तो मुद्दा काढलाय. मी मध्ये असा विचार करत होतो, तुम्ही स्वतः त्यामध्ये अं, सोमंथळीला गेला किंवा उद्धटला गेला तर तिथं आम्ही बॅरेज केलेले आहेत. आणि उद्धटचा बॅरेज तर तुम्ही कधीही बारामतीला जाताना बघू शकता, एक छोटं धरणच आहे. त्याच प्रकारे सोमंथळीचा पण बॅरेज आहे. हर्षवर्धनजी, दत्ता भरणे, आपण अतिशय हुशार अधिकाऱ्यांना इथं आहे त्या केटीवेअरचं रूपांतर बॅरेजमध्ये केलेलं फायद्याचं ठरेल का बुडीत बंधारे फायद्याचे ठरतील, जे फायद्याचं ठरेल ते आपण करू. कारण निधी देणं माझ्या हातात आहे, मंजूर करणं देवेंद्र फडणवीसांच्या हातात आहे आणि अंमलबजावणी करणं हे आमच्या महायुतीचं काम आहे. शेवटी आम्ही काही साधू संत नाहीये, आम्ही लोकांची कामं करण्याचा व त्या ठिकाणी वचन दिलेलं आहे आणि त्याच्यातनं ते व्रत आम्ही स्वीकारलेलं आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपली नदी काही ठिकाणी उथळ आहे. आता तर नदीला काही काही ठिकाणी हेलिकॉप्टरनी जाताना आम्ही बघतो तर अजिबात पाणी नाही. वरच्या बंधाऱ्यामध्ये काही का होईना निरा डावा कालवा, निरा उजवा कालवा चालू असल्यानंतर ओढ्या नाल्याचं पाणी तिथं केटीवेअरला येतं आणि काही प्रमाणामध्ये त्यांना पाणी मिळतं, परंतु पाण्याचा दर्जा अतिशय घाणेरडा आहे, त्याचा पीएच जास्त आहे. त्याच्यामुळे तिथं पण जे खराब पाणी नदीला सोडलं जातं त्याच्यावर ट्रीटमेंट करून सोडलं गेलं पाहिजे, ही पण त्याच्यातली एक भूमिका आहे. अशा प्रकारे इथले निरा माझ्या नदीवरचे प्रश्न आहेत. त्यामध्ये आमचा एक अजून एक आम्ही विचार केलेला आहे की वीरचं पाणी ओव्हरफ्लोचं ज्यावेळेस वरची धरणं भरतात, निरा देवघर, भाटघर आणि गुंजवणी, त्याचं सगळं पाणी येतं वीरला. वीरवरून पाच वेळेला, चार वेळेला, तीन वेळेला तरी वीर धरण भरेल एवढं पाणी तुमच्या माझ्या नदीनं निरा नरसिंहपूर, तिथनं चंद्रभागा, तिथनं कर्नाटक आणि तिथनं समुद्र असं जातं. आमचा आता प्रयत्न हा आहे की पडणारं पाणी पावसाळ्याच्याच काळात दीड दोन महिन्यातच एवढं पाणी उचलायचं की प्रचंड मोठ्या हॉस्परच्या मोटारी लावायच्या आणि ते पाणी वरच्या भागामध्ये घ्यायचं आणि सगळीकडे जे साठवण तलाव आहेत, पाझर तलाव आहेत, केटीवेअर आहेत, कराचे असतील, निरेचे असतील, नाजरं आहे, हे सगळं भरून टाकायचं. वेगवेगळे तलाव पण वेगवेगळ्या भागामध्ये, आणि हे दीड दोन महिन्यामध्ये झटका झटका करायचा. आपला शेतकरी कष्टकरी आहे, तो राष्ट्रीय फलोत्पादन योजनेमध्ये शेततळी करू शकतो, राज्य सरकार पण त्याच्यामध्ये मदत करू शकतो. समजा शेततळ्याला पैसे दिल्यानंतर शेततळ झालं पण कागद टाकायला पैसे नाही, आम्ही ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट मधनं किंवा कोणत्या डिपार्टमेंट मधनं कसं त्याला पैसे देता येतील ते बघू. आणि ह्या पद्धतीनं तुम्हाला मला शेती केल्याशिवाय गत्यंतर नाही. म्हणून खरं तर आम्ही एकत्र आलोय विकासाकरता. उद्याच्या सात तारखेला मत मागायला मी, हर्षवर्धनजी, दत्तामामा आणि महायुतीचे सगळे सन्माननीय सहकारी इथं आलेलो आहे. काटीकरांना माझी विनंती आहे की जसं काही मुद्दे प्राथमिक आरोग्य केंद्राचा विलासरावांनी मांडला, भरती चालू आहे आरोग्य विभागाची आणि वैद्यकीय शिक्षण विभागाची, त्याच्यामध्ये तुम्हाला लागणारा पॅरामेडिकल स्टाफ, त्याच्यामध्ये लागणारे नर्सेस, डॉक्टर्स आणि जे काही आणखीन लागेल तिथं डिलिव्हरीच्या निमित्तानं, आणखीन कुठल्या उपचाराच्या निमित्तानं. विलासराव, तुमच्यामध्ये घरात दुःखद घटना घडली, मी पण येऊन भेटून गेलो, तुमचं सांत्वन केलं. शेवटी आपण एकमेकाचे काही दुश्मन नाही, आपण एक माणुसकी या नात्याने एकमेकाला आधार देत असतो. आणि त्याच्यात ज्या कुटुंबाला त्या पद्धतीनं सामोरं जावं लागतं दुःखामध्ये, त्याला पुन्हा उभं करण्याच्या करता एक आधार दिला तर त्यालाही वाटतं की समाज माझ्या बरोबर आहे, सगळी लोक माझ्या बरोबर आहे, मी पुन्हा उभं राहिलं पाहिजे. आणि वर्षानुवर्ष परंपरा चालत आलेली आहे. त्यामुळं हे जे काही वेताळ बाबाचं मंदिर किंवा बुडीत बंधाऱ्याचं किंवा बॅरेजेसचं किंवा प्राथमिक आरोग्याच्या बद्दल मला आचारसंहिता संपल्यावर एकदा अजून आठवण करा. मी घेतलेलेच आहेत कागद, पण मी महाराष्ट्रात फिरतोय. उद्या पण मला वाटतं कुठंतरी सातारला सभेला जायचंय. मलाही सगळीकडं जितकं शक्य असेल तिथं जावं लागतं. त्याकरता आपण हे मला आचारसंहिता संपल्या संपल्या आलं पाहिजे, कारण जूनमध्ये दुसऱ्या आठवड्यात माझं अधिवेशन सुरू होणार आहे, अर्थसंकल्पीय, त्यामध्ये देखील काही गोष्टी आपल्याला टाकता येतील. अजून जे काही प्रश्न असतील ऊसाचे वगैरे, तुमच्या इथं तर कारखाने आहेतच जवळ, ते मदत करतायतच. पण यदा कदाचित तुम्हाला कोण दुसरा कारखान्यावाला भीती घालत असेल तर आम्ही तुमच्या बरोबर आहे, तुम्ही काही काळजी करू नका. तुमचा कोणाचाही ऊस परिपक्व झालेला शिल्लक ठेवला जाणार नाही, त्याचं वजन चोख केलं जाईल, त्याला भाव व्यवस्थित दिला जाईल. ही पण ग्वाही जर अडचण आली तर ती पण दूर करण्याची आमची तयारी आहे. तेवढी आमची धमक आहे, तेवढी आमची ताकद आहे, तेवढं आम्ही करू शकतो. हे पण मला काटीकरांना या निमित्तानं सांगायचं आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीच्या बद्दल बोलत असताना वेताळबाबाच्या मंदिराला निधी देता येणार नाही, पण बहुउद्देशीय सभागृह समोर करतात आणि मंदिर मग तुम्ही गावकऱ्यांनी ते जे काही आम्हाला नियमाने देता येत नाही ते मी तुम्हाला सांगेन. बहुउद्देशीय सभागृह मात्र करता येतं. तशा पद्धतीनं तुम्ही प्लॅन करा, आपण एकत्र बसू आणि डीपीडीसी मधनं, जिल्हा परिषदेमधनं किंवा राज्य सरकारच्या मधनं का आणखीन कुठल्या फंडातनं ते आपल्याला करायचं ते आपण त्या बाबतीमध्ये ठरवू. अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत. आमच्या दुधाच्या बद्दल देखील तुमचं आता दूध दूधगंगा ना, दूधगंगा दूधगंगा असेल, नेचर असेल, त्याच्या संदर्भामध्ये आमचं सोनई असेल आणि फॉर्च्यून असेल, हे सगळे दूध गोळा करतात. तुमच्या एकट्याच्या तालुक्यातनं गोळा करत नाही, तुमच्या तालुक्यातनं चार पाच लाख लिटर कदाचित गोळा करत असतील, पण आजूबाजूच्या जिल्ह्यातनं आणतात आणि पस्तीस एक लाख लिटर दुधावर किंवा सदोतीस लाख लिटर दुधावर बाहेरच्या तुमच्या इथं प्रक्रिया केली जाते. त्याच्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रक्रिया करणारा तालुक्याच्या लेवलचा हा एकमेव तालुका असण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण तुम्हाला भाव मिळत असताना तुमचं सगळ्यांचं म्हणणं आहे की ऑनलाईन प्रक्रियेमुळं दूध उत्पादकांची नावं चुकलेली आहेत, त्याच्यामुळे त्यांना अनुदान मिळालं नाही. आता विलासराव मला सांगत होते की जाचक अटी आहेत, त्यामुळे आम्हाला खूप अडचणी येतात. आता आचारसंहिता असल्यामुळं मला त्याबद्दल संपूर्ण सांगता येत नाही, पण संपल्यानंतर काय जाचकाठी आहेत, काय मार्ग काढला पाहिजे, ज्या माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांनी दूध घातलेलं आहे त्याचे पैसे पण दिले गेले पाहिजेत, ते तर त्याचा अधिकार आहे, तो हक्क आहे त्याचा, आणि त्यामुळं त्याच्यात पण आपण मार्ग काढू. शिवाय इतर बाबतीमध्ये देखील आम्ही अनेक महत्त्वाचे निर्णय त्या संदर्भामध्ये घेतोय आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्हाला सगळ्यांना करायचंय. म्हणून उद्याची निवडणूक आपल्या मुला मुलींच्या भवितव्याच्या दृष्टीनं माझ्या निरा उजव्या कालव्यावरचं काम, आमच्या खडकवासल्यावरचं काम, पुण्याचं पाणी पिण्याचा उल्लेख दत्तामामांनी केला. तुम्ही मला एक एक्क्याण्णव साली खासदार केलं होतं, तीन महिन्यांनी मला राजीनामा द्यावा लागला, परंतु तेव्हा पुणे पाणी पिता प्यायचं पाच टीएमसी, किती? पाच टीएमसी. आता पुण्याला पाणी लागते बावीस टीएमसी, किती? बावीस टीएमसी. बावीस टीएमसी म्हणजे दोन लाख वीस हजार एकराला बारा महिने पुरेल एवढं पाणी. दोन लाख वीस हजार एकराला बारा महिने पुरेल एवढं पाणी. आणि त्याचा फटका खरा माझ्या इंदापूर, दौंड, बारामती, पुरंदर, हवेली ह्या सगळ्यांनाच बसलेला आहे. मग तुम्ही म्हणाल आता काय काढलंय त्याच्यात? त्याच्यात असं काढलंय, मध्ये अविनाश सुर्वेंच्या अध्यक्षतेखाली कमिटी केली होती. मुळशी धरण पंचवीस टीएमसीच आहे, ब्रिटिशांच्या काळातलं आहे. मुळशी धरणाचं पाणी आणि टेमघरचं पाणी पुणेकरांना प्यायला द्यायचं. टाटाला चर्चा करून त्याच्यातनं मार्ग काढायला सांगायचा. वेळ पडली तर वरिष्ठ पातळीवरच्या नेत्यांना त्याच्यात हस्तक्षेप करायला सांगायचा. आमच्या स्तरावर झालं तर ठीक, वेळ पडली तर केंद्रापर्यंत जायची वेळ आली तरी जायचं. टाटाला सांगायचं तुम्ही एवढ्या पाण्यात किती वीज तयार करता, ते सांगतील बाबा हजार मेगावॉट करतो. आम्ही हजार मेगावॉट आमच्या राज्य सरकारकडनं तयार झालेल्या विजेतनं तुम्हाला देतो, त्या बदल्यात तुम्ही आम्हाला पाणी द्या, तुमचंही काम होईल, आमच्याही शेतकऱ्यांना पाणी मिळेल. माझं एवढं पुणे वाढतंय चौबाजूंनी, त्याची लोकसंख्या जवळपास झाली साठ लाखाच्या घरात, त्या साठ लोकां साठ लाख लोकांनाही पाणी मिळेल. तिकडनं खडकवासल्यामधनं बोगदा काढून फुरसुंगीला काढायचं आहे, त्यामुळे दोन टीएमसी पाण्याची बचत होते. मुळशी टप्पा एक, टप्पा दोन, त्याला पाणी पाहिजे ते दोन टीएमसी, तिथं आम्ही उंची वाढवतोय, ऐंशी टक्के जमीन टाटाची वीस टक्के विकत घ्यायला लागेल, ते पैसे राज्य सरकार द्यायची तयारी आहे. त्या प्रकारे ते आपल्याला पाणी लगेच उपलब्ध होईल. आणि माझ्या खडकवासल्याच्या संदर्भामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये अवलंबून असणारा जो भाग आहे संसर्कट सहित तो आपल्याला कव्हर करता येईल.
तुम्हाला काटीकरांना मला सांगायचंय, तुम्ही म्हणाल की निवडणुका आल्या की पुढारी येतात आणि पाण्याचं सांगतात, बावीस गावांचं काढतात, असं तर खूप जणांनी सांगितलं. एकनाथ खडसे पाटबंधारे मंत्री असताना त्यांनी सांगितलं, वेळोवेळी त्याच्यानंतरच्या काळामध्ये कोण कोण आलं त्यांनी सांगितलं. आम्ही मधल्या काळामध्ये ह्या भागाला उजनीचं पाणी उचलण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्यावेळेस दत्तामामा सोलापूरचा पालकमंत्री होता आणि त्यावेळेस कसा गोंधळ झाला सगळ्यांना माहिती. शेवटी राज्य सरकारला त्याला स्थगिती द्यावी लागली. पण त्याच्या आधी आम्ही उजनीमधनं लाकडी निंबोडी उपसा सिंचन योजना ही सतरा अठरा गावांची बारामती आणि इंदापूरची ती मंजूर केलेली होती. तिचं काम मात्र सुरू झालेलं आहे. जवळपास सव्वा दोनशे कोटीचं काम सुरू आहे. अजून पंच्याहत्तर कोटी रुपये लागतील. तीनशे कोटी खर्च करायची आमची तयारी आहे, त्याबद्दल आम्हाला काही अडचण नाही. तीनशे कोटी म्हणजे बघा, मी सहा लाख कोटीचं बजेट देतो, त्या सहा लाखात तीनशे कोटी म्हणजे ती किती पॉइंट पॉइंट मध्येच निघेल. त्याच्यामुळं ती अडचण मी तिकडच्या भागात हर्षवर्धनजी, दत्तामामा, आम्ही महायुतीचे सगळे ते पूर्ण करू. आता बाकीचं जे आपल्याला मुळशीचं पाणी आणि वीरचं पाणी हे जे आणायचंय त्याच्यातून, आणि थोडंसं आता यांनी बुडीत बंधाऱ्याचं काढलं, मी तज्ज्ञ अधिकाऱ्यांना पण विचारीन की माझ्या नीरा नदीचं पाणी ते उन्हाळ्यामध्ये पण राहण्याच्या दृष्टिकोनातनं बुडीत बंधारा फायद्याचा का बॅरेज केटीवेअरचं बॅरेजमध्ये रूपांतर करणं फायद्याचं आहे? जे फायद्याचं असेल ते आपण करू, कारण तसं करता येतं. आम्ही बुडीत बंधारा दौंडच्या परिसरामध्ये केलाय, त्याचाही आपल्याला माहिती घेता येतील. आणि माझ्या माहितीप्रमाणे मराठवाड्यामध्ये मी एका कुठल्या तरी नदीवर केटीवेअरचं बॅरेजमध्ये रूपांतर केलेलं आहे. मला परवा त्यांनी फिल्म पण दाखवलेली होती. तर ते या पद्धतीनं आपण बाबांनो पुढे जाऊ, तुम्ही त्याबद्दल काळजी करू नका. आपल्या ऊसाचा दर वाढवण्याचं काम हे अमित शहा आणि मोदी साहेबांनी केलं. दरवर्षी एफ आर पी वाढते, दरवर्षी साखरेचा दर एकतीसच्या खाली तुम्ही साखर विकू शकत नाही, त्याच्यामुळं आपल्याला नीट भाव मिळतो आणि शेतकऱ्याला दोन पैसे त्या पिकातनं मिळतात. ज्या काही अडचणी आल्या त्याच्याबद्दल हर्षवर्धनजींनी सुतोवाच केलाय. त्याच्यामध्ये एनसीडीसीनं नीरा भीमाला, शंकरराव पाटील सहकारी साखर कारखान्याला आणि छत्रपतीला पण मदत केलेली आहे. त्या आता बोर्डावर माझ्या माहितीप्रमाणे नॅशनल फेडरेशनचे प्रमुख चेअरमन म्हणून हर्षवर्धनजी पण त्या बॉडीवर सदस्य म्हणून आहे. आणि या प्रकारे कधी कधी अशा संस्था अडचणीत आल्यानंतर मार्ग काढावा लागतो, तशा पद्धतीचा मार्ग हा ह्याच्यातून काढलेला आहे. आणि फक्त पाण्याचा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे आणि लाईटचा प्रश्न सोडवायचा आहे. काटीवासियांनो, पंचक्रोशीतील माझ्या बांधवांनो, लाईटच्या संदर्भामध्ये आम्ही आता असं ठरवलेलं आहे, सोलरवर तुम्हाला साडेआठ लाख पंप द्यायचे, साडेआठ लाख ते पूर्ण महाराष्ट्रात द्यायचे. आणि आपले मोठे लिफ्ट इरिगेशन स्कीम ह्याही सोलरवर घ्यायच्या, म्हणजे लाकडी लिंबोडी पण आम्ही सोलरवर घेणार आहे. आता मंजुरी जनाई शिरसायला दिली, पुरंदरला आता देतोय, जेणेकरून लाईट बिल यायलाच नको. आणि फक्त पाणीपट्टी आणि मेंटेनन्स हा त्या ठिकाणी तुम्हाला द्यावा लागेल. हे जे मी सांगतोय हे केंद्रात मोदी साहेब असल्यामुळं, राज्यात एकनाथराव, देवेंद्रजी, मी आणि आमचं महायुतीचं सरकार असल्यामुळे सांगतोय. समोरचे तीन वेळेला तुम्ही खासदार निवडून दिले, परंतु त्यांना पाच वर्ष सत्ता होती तेव्हाही प्रश्न सोडवता आले नाही आणि दहा वर्ष विरोधी पक्षात राहावं लागलं, त्यामुळे केंद्राचा निधी आला नाही. ती भर आपल्याला भरून काढायची, तो बॅकलॉग भरून काढायचा आहे. ते भरून काढण्याचं काम महायुतीचे उमेदवार सुनेत्रा Ajit Pawar यांची घड्याळाची खूण जी आहे त्या घड्याळाच्या शेजारचं बटन दाबण्याचं काम आपण करा. ही भावकीची आणि गावकीची निवडणूक नाहीये. काही जर भावनिक होऊन अरे आता एवढ्या वेळेस आपण असं करू, एवढ्या वेळेस करायला गेला की तुमचा सत्यानाश करून तुम्ही घेतला. पाण्यावर काही ते करू शकणार नाही, कारण केंद्रात त्यांची सत्ता नाहीये. पासष्ट टक्के काल पण मी सर्वे घेतला, पासष्ट टक्के लोकांचं म्हणणं की मोदी साहेब देशात पंतप्रधान झाले पाहिजे, देशातल्या सगळ्या लोकांचं. असं असताना ते तिथं बसल्यानंतर तुम्ही मोदी साहेबांच्यावर आणि अमित भाईंवर टीका केल्यानंतर कसं ते तुम्हाला मदत करतील? आता हर्षवर्धन गाडीत मला सांगत होते, मी दत्ताभावन ते येत असताना पंचावन्न हजार कोटी रुपये एनसीडीसी करता, साखर कारखानदारी करता, दूध व्यवसाय करता आणि मत्स्य व्यवसायाच्या करता हे केंद्र सरकारने ठेवलेले. कुणाच्या हातात आहे? अमित भाईंच्या हातात. उद्या त्याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना करायचं म्हटलं तर त्यांच्या विचाराचा खासदार गेला पाहिजे की नाही? त्याकरता मी पोटतिडकीनं सांगतो, भर उन्हात तुम्ही एवढ्या संख्येने आलं, तुमचं कौतुक केलं पाहिजे. खरोखरीच ज्यांनी ज्यांनी हे संयोजन केलेलं आहे त्याबद्दल विलासराव तुमचं सगळ्यांचं, महायुतीच्या सगळ्या माझ्या सहकारी मित्रांचं मी अभिनंदन करतो. पण हे सगळं करत असताना खाली तळागाळापर्यंत पुढारी असं व्हायला नको, नंतर नंतर पुढारी एक आलो आणि खालची लोक तिसरीकडेच गेली.
असं होता कामा नये. जनतेने आपले स्वतःचे खालचे कार्यकर्ते आणि मतदार हे त्यांनाही समजून सांगितलं पाहिजे. मला हर्षवर्धनजींना, दत्तामामाला प्रत्येकाच्या घरी जाऊन हे समजावून सांगायला वेळ नाहीये, तरी त्यांनी सांगितल्यानंतर सात सभा आम्ही आपल्या इंदापूर तालुक्यात घेतल्यात आणि आठवी सभा पाच तारखेला दुपारी अडीच वाजता आपण इंदापूरमध्ये घेतलेली आहे. या गोष्टीची नोंद बाबांनो घ्या. आणि म्हणून मी सांगतो, भावनिक होऊन तुम्हाला पाणी मिळणार नाही. आताही पाण्याच्या बद्दल जे सांगितलं किंवा लवकर पाणी वर गेलं त्याचा उल्लेख तिथं झाला, त्याही संदर्भामध्ये कसा मार्ग काढायचा आहे, खालचे जे फाटे चाललेले आहेत ते जरा उरकू द्या, ते उरकल्यानंतर हे पण वरचं आपण तिथलं करूया आणि मार्ग काढूया. ते तुम्ही काही काळजी करू नका. हे पाणी येण्यामागचं कारण पण सांगतो, तुम्ही लक्षात घ्या. आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये मधल्या काळामध्ये विकासाच्या करता गेलो. दत्ता मामा, मी, भुजबळ साहेब, त्याच्या संदर्भामध्ये हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, धनंजय मुंडे असे आम्ही अनेक जण गेलो. जवळपास ऐंशी टक्के आमदार आमच्याबरोबर आले आणि इथं गेल्यामुळं मला इथलं पालकमंत्रीपद मिळालं. कालवा सल्लागार समितीचा मी प्रमुख झालो. आम्ही अशा पद्धतीनं खडकवासला आणि निरा डाव्या कालव्याची व्यवस्था केली की माझ्या त्याही भागामध्ये पाणी मिळावं आणि ह्याही भागामध्ये पाणी मिळावं, नाहीतर आपल्याला उन्हाळा यंदा अक्षरशः इतका भीषण गेला असता की न सांगितलेलं बरं. ह्या गोष्टीचा विचार करा. आपली जीवाभावाची माणसं, आपले शेतकऱ्यांचे प्रतिनिधी वर पदावर असल्यानंतर शेतकऱ्यांना काय मदत होऊ शकते हेही त्याच्यातनं लक्षामध्ये येत आहे. आणि म्हणून हे कायमचं दुखणं दूर करण्याकरता नीरा नदीचा प्रश्न, माझ्या खडकवासलाचा प्रश्न आणि माझ्या नीरा उजव्या डाव्या कालव्याचा प्रश्न, हे सगळे प्रश्न. आणि त्यात आम्ही येताना ही पण चर्चा केली, आठशे क्युसेसनी पाणी येण्याकरता जसे आता तुमचे फाटे बिटे खराब झाले, येडा बाबडी घाण अमुक तमुक झाली आहे, तसं कॅनॉलमध्ये पण काही काही ठिकाणी तिथं घाण झालेली आहे. आता नवीन मशिनरी आली, त्याचंही काम आम्ही करून घेऊ, जेणेकरून वरनं पाणी सोडल्यानंतर टेल पर्यंत जास्तीत जास्त पाणी येऊन ज्यावेळेस पावसाळा असतो ना, बाकीचं भरणं झालेलं असतं पावसामुळं, त्यावेळेस शेटफळ हवेली हाही आपला तलाव यंदा आपल्याला भरता आला नाही, पाणी कमी असल्यामुळं, परंतु पाण्याची वहन क्षमता वाढवली, तुम्ही मगाशी गाडीत मला सांगितलं ते, तर आपला तो प्रश्न देखील निकाली निघतोय. हे सगळे प्रश्न सोडवण्याच्या करता एकट्या राज्य सरकारचा निधी हा पुरणार नाही, म्हणून केंद्राचा निधी पाहिजे, म्हणून केंद्राला पाठिंबा देणारा खासदार पाहिजे. असं ते एकमेकावर हे सगळं गणित अवलंबून आहे. ह्याची नोंद काटीवासियांनो घ्या, हीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा, मनपूर्वक धन्यवाद. यानंतर मदन नाना पाटील यांना विनंती.